नमस्कार, आपल्या सगळ्यांचं लहानपण उन्हाळ्यामध्ये कुल्फी खाण्यातच गेला असेल. आज आपण सेम तशीच त्याच चवीची कुल्फी एकदम सोप्या पद्धतीने घरी बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे आणि आपण जी लहानपणी ठेलेवाल्याजवळ कुल्फी खात होतो सेम त्याच चवीची मस्त दाणेदार अशी ही कुल्फी तयार होते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे कढईमध्ये मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. इथे मी गाईचं दूध घेतले, तुम्ही म्हशीचं पण दूध वापरू शकता. यामध्ये टाकते 8 ते 10 केशर. हे दूध आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे आणि इथे आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. हे यावरची साय मी मिक्स करून घेते आणि यातलंच मी 2 पळी दूध बाजूला काढून घेते आणि हे दूध आपल्याला छान घट्ट होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला शुगर कॅरमल तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे 0.75 कप साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे 1 लिटर दुधासाठी. आता मी इथे थोडीशी साखर पसरवून घेतलेली आहे. साखर मेल्ट होईपर्यंत साखरेला धक्का पण लावायचा नाहीये. आणि इथे आपली साखर हलकीशी मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आता ही छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मेल्ट होऊ द्यायचं आहे. यामध्ये मी चमचाभर पाणी टाकलं होतं आणि इथे आपली साखर मस्त वितळलेली आहे, मेल्ट झालेली आहे. याच प्रोसेसला शुगर कॅरमल असे म्हणतात. आता हे कॅरमल आपण लगेच दुधामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे कॅरमल ओतत असताना थोडं थोडं ओतायचं आहे, कारण तुम्ही इथे बघू शकता हे ओतत असताना दूध फसफसून वर येत आहे, त्यामुळे हे हळूहळू ओतायचं आहे. इथे हे कॅरमल थोडंसं गार झाल्यामुळे घट्ट झालेलं आहे, पण काहीही हरकत नाही, हे दुधामध्ये पूर्ण वितळून जाते. आता आपण हे छान घट्ट होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. इथे मी जे 2 पळी दूध बाजूला काढून घेतलं होतं त्यामध्ये 2 चमचे मिल्क पावडर आणि 2 चमचे मी कस्टर्ड पावडर टाकून घेते आणि हे छान मी दुधामध्ये मिक्स करून घेते. हे टाकण्याचं कारण असं आहे की दुधाला छान दाटसरपणा येतो आणि चवही खूप छान येते. आणि इथे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे दुधात ओतायचं आहे. इथे बघू शकता आपलं दूध बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण कस्टर्ड पावडरचं दूध हळूहळू ओतायचं आहे. त्याआधी हे पावडर एकदा दुधामध्ये छान मिक्स करायचं आहे. आता हे दूध आपल्याला कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. आता आपण मटका मलाई कुल्फी बनवणार आहोत. त्यासाठी मी ते फ्रेश मलाई घेतलेली आहे, 5 ते 6 चमचे. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालते, पण याने चव फार अप्रतिम येते म्हणून मी इथे हे मलाई टाकलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. इथे बघू शकता कस्टर्ड पावडर, मिल्क पावडर टाकल्यामुळे दूध किती छान घट्ट झालेलं आहे. आता या स्टेजला मी इथे ड्रायफ्रूट्स पावडर टाकून घेते 3 चमचे आणि 1 चमचा मी इथे इलायची पावडर टाकून घेते. हे मी इथे छान मिक्स करून घेते आणि इथे आपलं जे कुल्फीसाठी लागणारं दूध आहे ते एकदम छान तयार झालेलं आहे. ही कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. आता मी गॅस ऑफ करून घेते आणि कढईमध्येच गार करायला ठेवते. आता इथे आपण मटका कुल्फी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे छान छोटेसे मातीचे मटके स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता हे गार झालेलं दूध मी ओतून घेते.
इथे मी छोटासा ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये पण मी हे दूध ओतून घेते. आता यावर आपण थोडेसे काजू, बदाम, पिस्ता याचे तुकडे टाकून घेऊया आणि केशरच्या धाग्याने हे छान आपण गार्निश करून घेऊया. हे छान आपण ॲल्युमिनियम फॉइलने कवर करून घेऊया. हे कवर केल्याने आपल्या कुल्फीवर आईस जमा होणार नाही. आता आपल्याला हे 6 ते 7 तास फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही हे रात्रभर पण फ्रीजरमध्ये ठेवू शकता. इथे मी कुल्फी रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवलेली होती. आता हे आपण ओपन करून बघूया आणि आपली इथे मस्त अशी कुल्फी तयार झालेली आहे. कलर, टेक्स्चर तुम्ही बघू शकता. सेम ठेलेवाल्याजवळ जशी कुल्फी भेटत होती ती तशीच ही कुल्फी तयार झालेली आहे.
अगदी.
ही कुल्फी चवीलाही खूप छान टेस्टी होते. बघू शकता एकदम दाणेदार अशी ही कुल्फी तयार झालेली आहे. अचूक प्रमाण असलेली एकदम साधी, सोपी, टेस्टी ही कुल्फी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत. तर मस्त खा, मस्त राहा. Bye bye.